नव्या रेंट कॅब मोटारींग यान फुडे परमिट परवानो मेळचो ना सरकाराचो राज्य येरादारी प्राधिकरणांक आदेश नमस्कार भंगरभूच्या डिजिटल तुमकां सगळ्यांक येवकार नव्या रेंट कॅब मोटारींग यान फुडे परमीट परवानो मेळचो ना रस्ते सुरक्षा जावपी येरादारीची गर्दी हांचो विचार करून गोयात रेंट कॅबाक परवाने दिवचो नय असो आदेश सरकारान राज्य येरादारी प्राधिकरणांक दिला गोयात बेशिस्तीन रेंट कॅब चलोवपी पर्यटकांक लागून अपघातांनी वाट झाल्याचं कितलशोच कागाळी आयल्यात ते कांय उपद्रवी पर्यटक मोटारीचेर बसून मस्ती करतात तशेंच कांय सोरो पिवून मोटारी गतीन आणि कशा कश्यो चलयतात रेंटा कॅबाक लागून कितलेशेच अपघात झाल्यात तशेंच स्कुटरीन वा वचपी लोकांचो अपघात जावन तांचो जीव लेगीत केला देखून रेंटा कॅब वाहनंचे नियंत्रण येवचें अशी मागणी झाली विशीं येरादारी खात्यान चोवीस फेब्रुवारी बसका घेऊन वाड्य अपघात आणि सोरो योन गाडी चलाव फाटभेर रेंट कॅबाक नवे परवाने दिवप बंद करपाचो निर्णय घेतिल्लो देखून रेंट कॅबा खातीर नवे अर्ज दाखल करचे नय आणि जर आयल्यार ताचेर कसलीच प्रक्रिया जावचे ना असे संचालकां सांगिल्ले पण काय रेंट कॅब धनयांनी हाका विरोध करून हेविषयी मुख्यमंत्री प्रमोद सावंत हांची भेट घेतिल्ली वाढट्या अपघातांचे कारण सांगून मुख्यमंत्री रेंट नवे परवाने दिवपा आड आशिल्ले पूण हे विषयीचा नियाळ घेतले असे ती रेंट कॅब तेन्ना सांगितले ब्रेस्तारा सतरा येरादारी संचालनालयान हे विषयीचा अधिसुचोवणी उजवाडा हाडून नव्या रेंट कॅबा खाती नवे परवाने दिवपाचेर बंदी लागू केली रस्त्यार घुट्टी जावपाचो प्रकार बंद जावचो आणि रस्तो सुरक्षेचे नदरेन गोय सरकारान राज्य येरादारी प्राधिकरणा निर्देश दिल्यात तर अशाच खबरा खातीर भांगरभुईक फेसबूक एक्स आनी इंस्टाग्रामार फॉलो करात यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करात आणि डब्ल्यू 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 डॉट भांरभूं डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात